ज्ञानेश्वरी अवघड का वाटते किंवा सामान्य माणसं ज्ञानेश्वरीला का भेतात? तर साधूची लक्षणं सांगताना नवव्या अध्यायात एकच वाक्य इतकं लांब आहे, ते बारा ओळीचं आहे आणि त्यात एकशे आठ शब्द आहेत. मग बारा ओळी वाचेपर्यंत एक वाक्यच पूर्ण होत नाही, ते वाक्य सामान्य माणसाला झेपत नाहीत. त्या वाक्याचा आशय असा आहे की ज्याच्या शुद्ध अंतःकरणात परमात्मा येऊन राहतो, ज्याच्याजवळ आस्था, सद्भाव, धर्म असतो, विवेक असतो, ज्ञान असतं, वैराग्य असतं, शांती असते, आणि अशा त्या महात्म्याचं वर्णन ह्या म-, सामान्य माणसाला वाचतानाच त्याला ते झेपत नाही.